गाडीच भ्या वाटतं वाली.
असं झालं बेळगावमध्ये. बेळगावला आली आणि मोरम गेलो.
पेडगावला होय.
पाणी म्हणून झाड गाडी कडत गेली आणि कळले नाही. घराच्या नादात कुठं मोबाईल पडला.
पब्लिक जास्त असल्यावर नाही काय कळत.
कुठं?
नाही नाही, तो नाही बलमा. नाही, पांढरा आहे त्याच्यात. बलमा इकडं उभा आहे. हो इकडं.
सोडा गाड्या सोडा
हम्म.
बापू, गाड्या सोडा. आणि बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा, वळवळ करत बसू नका. वळवळ करताय म्हणून एक इकडं
खोंड थांबत आहे ती.
नाही नाही, पांढरा आहे.
एक तिकडे जातोय.
अरे का खोंड थांबत नाही ती.
गाड्या बाद व्हायला सुट्टी मेकरच कारणीभूत आहे, लक्ष ठेवत नाही.
हे असेल मग.
अठरा सुटतोय,
पोर कशाला मध्ये मध्ये करते त्याच्या आई. हा, गाडी सुटायच्या टायमिंगला आहे घालते मध्ये.
त्याला तयार करायला चालला असेल.
लय बेकार पाळणार बाई.
एकोणीस सुटतोय, एकोणीस सुटला. बघा एक कुठे गेला, दोघ जण गेले झेंडेवाल्याच्या अंगावर. एकोणीस पळतोय, अठरा मागे ठेवलाय, एकोणीस पळतोय. एकला आलवी दोला सातारवर, जिल्हा गोळेवाडी, चार आसनगाव, पाचला दरुजकर. दरुजकरांचा पोलीस पळतोय. सुंदर असा गाडी आणतोय विजू ड्रायव्हर सात.